पाहणार आहोत आपण मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्यानं नाशिकच्या येवल्यात अंदरसूल येथे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा आरक्षण व समाजाच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या पाचव्या दिवशी सरकारच्या समितीनं जरांगे पाटील यांची भेट घेऊन आठ पैकी सहा मागण्या मान्य करत असून शासन निर्णय देखील सुपूर्द केला. यावर मनोज जरांगे पाटील यांनी काही अंशी समाधान व्यक्त करत आपण जिंकलो अशी घोषणा केली. यानंतर आझाद मैदानासह राज्यभरातील मराठा आंदोलकांनी जल्लोष व्यक्त केला. नाशिकच्या येवल्यात देखील मराठा समाज बांधवांनी फटाके फोडून एकमेकाला पेढे भरवत डीजेच्या तालावर नाचून जल्लोष व्यक्त केला. या ठिकाणी अंदरसूल येथे देखील डीजे, फटाके व गुलालाची उधळण करण्यात आली.
मनोज दादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. वर्षानुवर्ष खितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल मी मनोज दादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील संप समस्त मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर वेगवेगळ्या समाजातनं जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवले लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
आज आपल्या मराठा समाजाचे महायुद्धा माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या पाच सहा दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केले होते, सरकारने त्या म- मागण्या मान्य केल्या. आज मराठा समाजातर्फे अंदरसूल त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आज अंदरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्र- प्रत्येक वेळेस करणार आहोत एवढं सांगतो.
आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या चार पाच वर्षापासून मनोज दादांनी जे आंदोलन उभं केलं, लाठ्या लाठ्या चार्ज झाल्या, सगळं झालं, पण परंतु एक अं, एक साधा तीस किलोचा माणूस या अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलंय. आणि खऱ्या अर्थाने आज जे अं, सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल, तर त्या शासनाने सहा ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोज दादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलंय. तर यापुढे भविष्यात मनोज दादांपाठीमागे हा मराठा समाज, येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील.